होळीच्या दिवशी करा हे महत्त्वाचे उपाय. घरात आजारी असेल किंवा व्यापारात अडचणी येत असेल, संकटे येत असेल, मनोकामना पूर्ण करण्यासाठी होळीच्या दिवशी शिवलिंगावर पाच बेलपत्रावर चंदन टिळा लावून अर्पण करा आणि नंतर येणाऱ्या सोमवारी पंचमेवाचा प्रसाद दाखवा, ती इच्छा पूर्ण होईल. ह्या दिवशी तुम्ही आपल्या घरात आणि दुकानात तेथील वास्तुदोष, निगेटिव्हिटी आणि ज्या धन संबंधित समस्या असतील त्या सोडवण्यासाठी तेथे एकोणावीस गोमतीचक्र, एकाक्ष नारळ, स्फटिक श्रीयंत्र, दक्षिणावर्त शंख ह्या दिवशी श्रद्धेने यांची स्थापना केली तर जरूर त्याचे चांगले परिणाम मिळतात. दक्षिणावर्त शंख एका चांदीच्या वाटीत ठेवा आणि त्यात रोज पाणी किंवा दूध भरत राहा. हे आंघोळीच्या पाण्यात जरूर घ्या. कोणत्याही निगेटिव्ह सेल्स दूर होण्यास मदत होते. वास्तूच्या दोषात हे पाणी घरात शिंपडल्याने कोणतेही मोठे प्रयोग वास्तूचे केले नसेल तरी चालतात. ह्या सर्व वस्तूवर हळदी, गंगाजल, केसर मिक्स करून लावून त्याची मनोभावे पूजा करा. ओम श्री ए नमः ह्या मंत्राचा जप त्यासमोर एकशे आठ वेळा जरूर करा. अशी एकशे आठची अकरा माळा जप केल्याने जास्त चांगले अनुभव येतील. रोज एक माळ केल्याने त्याची प्रचिती लवकरात लवकर येईल. होळी पौर्णिमेच्या रात्री चंद्राला दुधाने अर्घ देणे हे चांदीच्या वाटीतून देणे उत्तम. सफेद फूल घालून देणे अतिउत्तम. सफेद मिठाई किंवा साबुदाणा खीर किंवा तांदूळाची खीर चांदीच्या वाटीतून चंद्राला ह्या दिवशी दाखवणे आणि ती प्रसादात घेणे अत्यंत चांगला उपाय आहे. हा उपाय ह्या दिवसापासून प्रत्येक पौर्णिमेला करत जा आणि त्या दिवशी अर्घ देताना खालील मंत्र म्हणा. ओम श्री श्री चंद्रमसे नमः. नंबर चार, घरातील धनहानी होत असेल तर पैसा वाया जात असेल तर होळीच्या दिवशी घराबाहेर उंबरठ्याबाहेर संध्याकाळी सात नंतर गुलाल ठेवा आणि त्यावर एक तेलाचा मातीचा दिवा लावा आणि होळी पेटल्यावर हा दिवा विझल्यावर तो होळीत टाकून या. वर्षभर वर्षभर धनहानीपासून रक्षण होईल. घरातील समृद्धीसाठी होळीच्या दिवशी एक खाऊच्या पानावर एक बताशा, दोन लवंग, थोडे काळे तीळ घेऊन त्याला काळ्या धागाने बांधून घरातील प्रत्येक सदस्याने होळीच्या तीन परिक्रमा करून होळीत टाका. व्यापारात लाभ होण्यासाठी होळीच्या दिवशी सकाळी किंवा रात्री एक गुलालाचा पॉकेट मध्ये एक चांदीचा शिक्का, मोती शंख टाका आणि हे लाल कपड्यात बांधून तिजोरीमध्ये ठेवा.
नंबर सात, या दिवशी दुपारी गाईला जरूर एक गोड पदार्थ द्या. या दिवशी गरीबाला अन्नदान जरूर करावे. या दिवशी तुम्ही कुणाकडूनही उधार घेऊ नये आणि वस्त्राचे दान करू नये. स्वतः घ्या. तुम्ही मांगलिक आहात किंवा मंगल दोषामुळे लग्न होत नसेल किंवा नोकरीत प्रमोशन होत नसेल किंवा नोकरी मिळत नसेल तर ह्या दिवशी सकाळी हनुमानजीला पाच लाल गुलाब चरणी अर्पण करा. असे पाच दिवस सतत करा होळीपासून. नंबर आठ, ह्या दिवशी होळी पेटवताना एक ऊस पानासकट होळीत टाकून थोडा पेटल्यावर घरी आणा आणि साऊथ वेस्टला घरात ठेवा. याने धन लाभाच्या संधी मिळतील. नंबर नऊ, होळीच्या दिवशी काळी हळद घ्या आणि तिला शुद्ध करून घ्या. तूप सिंदूर मिक्स करून तिलक करा. चांदीच्या प्लेटमध्ये ठेवा. त्याला धूप दाखवा आणि तुपाच्या दिव्याने आरती दाखवा. गोड नैवेद्य सुद्धा दाखवा. तर आता याला उचलून लाल वस्त्रात चांदीचे काही शिक्के टाकून बांधून घ्या आणि तिजोरीत ठेवा. धनहानी किंवा कमी होणार नाहीत. नंबर दहा, होळी, दिवाळी, नवरात्रीमध्ये गोमती चक्राची विशेष पूजा होत असते. सर्वसिद्धी योग, अमृत योग, रविपुष्य योग आदी विभिन्न मुहूर्तावर गोमती चक्र सिद्ध करता येते. धन लाभासाठी अकरा गोमती चक्र आपल्या देवघरात एका वाटीत ठेवा. समोर बसून ओम श्री नमःचा जप करा आणि रोज हा मंत्र त्या वाटीकडे पाहून अकरा वेळा उच्चारण करा. देवाची पूजा करताना दहनासाठी हा एक चांगला उपाय आहे. नंबर अकरा, घरातील पती पत्नी वादविवाद असतील तर ह्या दिवशी सिंदूरच्या डब्बीत दोन गोमती चक्र ठेवा आणि तिजोरीत ठेवून द्या. काम, विवाह होण्यासाठी या दिवशी सकाळी एका खाऊच्या पाण्यावर हळदीची गाठ, एक सुपारी शिवपिंडीवर एकदम टॉपला नको, जरा खाली वर्तुळावर ठेवा आणि प्रार्थना करा. ह्या वर्षी विवाह होण्याची इच्छा सांगा. नंबर बारा, वर्षभर दुर्घटनेपासून बचाव करण्यासाठी पाच काळी गुंजा होळी पेटताना उजव्या मुठीत घेऊन पाच परिक्रमा करा आणि होळीकडे पाठ करून आपल्या डोक्यावरून मागे होळीत पडेल असे टाका. वर्षभर सेफ व्हाल. नंबर तेरा, घरातील काही बाधा किंवा निगेटिव्हिटी वाटत असेल तर होळीतील थोडी आग घरी आणून ती तांब्याच्या किंवा मातीच्या भांड्यात आग्नेय कोणी म्हणजेच पूर्व दक्षिण ठेवा. तेथे एक राईच्या तेलाचा दिवा लावा. सकाळी दुसऱ्या दिवशी ती राख उचला, दिवा उचला आणि होळीत टाकून या. नंबर चौदा, अशी मान्यता आहे की होळीची राख शुभ असते आणि यावर देवांची कृपा असते. ह्या राखेला कपाळावर लावल्याने भाग्योदय होतो आणि कुशाग्र बुद्धी होते. नंबर पंधरा, ह्या राखेत शरीरात स्थित दूषित द्रव्य शोषून घेण्याची क्षमता असते. यामुळे ही भस्म लावल्याने कुठल्याही प्रकारचे चर्मरोग होत नाही. असे देखील म्हटले जाते की होळीची उरलेली अग्नी किंवा भस्माला दुसऱ्या दिवशी घरात आणले तर अशुभ शक्तीपासून बचाव होतो. नंबर सोळा, बरेच लोक होळीची राख आणून त्याला ताबीजमध्ये बांधून ठेवतात. असे मानले जाते की यामुळे घरात वाईट आत्मेचा प्रवेश होत नाही आणि घरात राहणाऱ्या लोकांना कुठल्याही तंत्रमंत्राने नुकसान होत नाही. हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.